नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कणगला येथे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी स्थापन केलेले श्री लक्ष्मी मंदिरामध्ये त्रैवार्षिक यात्रा संपन्न. यात्रा मोठ्या उत्साहात कणगला येथे संपन्न होत आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारी सुरू झालेल्या या यात्रेमध्ये राजघराण्याचे एक आगळा वेगळा महत्त्व स्थान आहे. सर्वप्रथम निपाणकर राजघराण्याचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर व राणीसाहेब श्रीमंत साम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांच्या शुभ हस्ते देवी गावाच्या वेशीपासून आत कुंभारवाड्यामध्ये आणली जाते. तेथे ठेवल्यावर निपाणीतून निपाणकर राजवाड्यातून मानाची ओटी व नैवेद्य देवीस अर्पण करण्याकरिता आणला जातो. गावाचे सर्व मानकरी, हकदार, पंच कमिटी, गुरव, कमते, पाटील, कुंभार, सुतार, हळब, सुतार, पांचाळ समाज हे सर्व मंडळी सहित कमिटी मेंबर्स श्रीमंत दादाराजे निपाणकर व सौ साम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांना वाजत गाजत कुंभारवाड्यामध्ये नेण्यात येते. त्यानंतर देवीची ओटी भरून नैवेद्य दाखवण्यात येतो व देवी तिथून उठवून गावाच्या प्रमुख मार्गावरून खेळत रात्रभर लक्ष्मी मंदिरामध्ये नेण्यात येते. दुसऱ्या दिवशी पहाटे मंदिरामध्ये स्थापन करण्यात येत अस येते. सर्व भक्तांना दर्शन देण्याकरिता मंदिरामध्ये स्थापन केले जाते. दुपारी रेड्याची मिरवणूक काढून रविवारी तेवीस रोजी दंडवत घालण्यात येतो. दुपारी शर्तीचं आयोजन केले आहे. मनोरंजनाचे पण कार्यक्रम आयोजन केला आहे. सोमवार दिनांक चोवीस रोजी नवसाचा रेडा सोडला जातो. सायंकाळी उत्सव मूर्तीला मिरवणूक मिरवणुकीने देवी गावाच्या वेशीवर नेऊन सन्मानपूर्वक पोहोचवली जाते व यात्रेची सांगता केली जाते. या कार्यक्रमाच्या वेळेस सर्व कमिटी मेंबर्स, हकदार, मानकरी यावेळेस बहुसंख्येने भक्तजन उपस्थित असतात. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.